नमस्कार शेतकरी बांधवांनो, कसे आहात? पीक पाणी या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत अद्रकीसाठी सुरुवातीचा बेसल डोस. त्यामध्ये आपण अर्धा एकर शेतासाठी आपला सांगत आहोत. या ठिकाणी आपला पोटॅशचा वापर करायचा आहे पन्नास किलोचा व तदनंतर आपला निंबोळी पेंडचा वापर करायचा आहे. या ठिकाणी अर्धा एकर सा क्षेत्रासाठी पन्नास किलो व तदनंतर आपला पंधरा पंधराचा वापर करायचा आहे. पंधरा पंधरा किलो पंधरा पंधरा या खताचा आपला शंभर किलो वापर करायचा आहे अर्धा एकर क्षेत्रासाठी व तदनंतर आपला सिंगल सुपर फॉस्फेट याचा वापर करायचा आहे पन्नास किलो अर्धा एकर क्षेत्रासाठी. या ठिकाणी प्रत्यक्ष आपण या बघूया काला करताना या खताचा व तदनंतर आपला या ठिकाणी थायमेटचा बी वापर करायचा आहे, जेणेकरून आपला हुमणी आळी होऊ नये म्हणून किंवा ती उन्नी लागू नये म्हणून सुरुवातीच्या अवस्थेमध्ये. या बेसल डोसमध्ये याचा आपला चांगला एकजीव करून घ्यायचा आहे, काला करून घ्यायचा आहे व तदनंतर आपला व्यवस्थित बेडनुसार त्याचं आपला बेडवर पांगून अद्रकीची लागवड करून घ्यायची आहे. या व्हिडिओमध्ये इथं थांबूया. हा व्हिडिओ आपला आवड असेल तर व्हिडिओ लाईक व शेअर करा व आपल्या पीक पाणी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच आगळ्या वेगळ्या व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान.